रावणाची आई होती केकसी नावाची, तिने असं मातीचं शिवलिंग तयार केलं, पण ते मातीचं शिवलिंग तिच्याकडून मोडायचं. रावण म्हणला, आई काय करते? तिने सांगितलं शिवलिंग करते. अगं हे काय शिवलिंग बनवते, मी तुला भगवान शिवाचं आत्मलिंग आणून देतो म्हणला. आणि रावण तपश्चर्येला बसला. घनघोर अशी रावणाने तपश्चर्या केली. भगवान शिवाने विचारलं काय पाहिजे? आता शिव म्हणजे फार भोळं दैवत महाराज, प्रसन्नतेच्या बाबतीत काही कमीच नाही, देण्याच्या बाबतीत त्याच्याकडे अजिबात हात आखडता घेत नाही तो. आणि रावणाच्या बाबतीत तर अजिबातच नाही पालवे बाबा. काय रावणाचं आणि त्याचं गुण जुळलेले आहेत काय माहिती. एकदा त्याने पार्वती माता म्हणली, सगळ्यांनीच घरं बांधलेत, केकत जळगावला आता सगळेच घर बांधतायत, आपल्यालाच घर नाही म्हणली, कवर राहायचं आपण इथं. भोलेनाथ म्हणले काय इच्छा आहे तुझी? म्हणली मला महाल पाहिजे. भोलेनाथ म्हणले ठीक आहे. कुबेराला सांगितलं जा म्हटले एक महाल बनवा. इतका सुंदर महाल बनवला, इतका सुंदर महाल बनवला. आणि वास्तुशांतीसाठी चांगला विद्वान ब्राह्मण बोलवायचा. आणि त्या काळातला सगळ्यात विद्वान ब्राह्मण म्हणजे रावणच होता. काय माणसाची एक पद्धत असते, जेवढ्याचं घर बांधलं कमीत कमी त्याच्यातून दहा टक्क्याची तरी वास्तुशांती झाली पाहिजे, जोरदार वास्तुशांती झाली पाहिजे. एक माणसाचं नियोजन असतं निळकंठ महाराज, ते माणूस जोरदार वास्तुशांती करतो, केली पाहिजे. वास्तू नावाचा दोष असतो, तो वास्तुदोष आपल्याकडे राहू नये घरात म्हणून वास्तुशांती करावी. आपल्या कुटुंबात सगळ्यांनी मिळून मिसळून एकोप्याने राहावं, प्रेमाने राहावं, यासाठी त्या वास्तू नावाच्या दैत्याला तिथं पुरलं जातं. ब्राह्मण देव आपल्याला ते छोटंसं देतात सोन्याचा वास्तू, तो आपण घराच्या तिथं पुरतो. तो वास्तुदोष घालवण्याकरता ब्राह्मणाला बोलवायचं. कोणता ब्राह्मण होता? रावण. रावणाला बोलावलं. रावण रावण फार विद्वान आहे महाराज, लक्षात घ्या. रावण विद्वान आहे, रावण तपश्चर्याच्या बाबतीत अत्यंत श्रेष्ठ आहे, सगळं खरं आहे. रावणाची अडचण काय माहिती का? रावणाकडे दोनच दोष आहेत, दुसऱ्याचं धन आणि दुसऱ्याची स्त्री. आणि तुमच्याकडे किती असू द्या, आणि फक्त या दोन गोष्टी जर चुकल्या ना, तुम्ही कोणी असा महाराज राखच होते, वाटोळच होतं आपलं. परद्रव्य परनारीचा अभिलाष येथून या रास सर्व भाग्या. घटिका मास घटिका दिवस मास वर्ष लागे तीन बांधले पतन गाठोडीस. तुकाराम महाराजांचं चॅलेंज आहे आपल्याला सगळ्यांना. दोन गोष्टीची जर अभिलाषा केली ना, एक तर तीन घटिकेत नाश होईल, घटिका तीन दिवसात तरी वाटोळ होईल, दिवस तीन दिवस, तीन महिन्यात तरी वाटोळ होईल, नाहीतर तीन वर्षात तरी वाटोळ होईल.
रावणाचं तेवढंच चुकले गणित. वास्तुशांतीला आला, इतकी छान पूजा केली त्याने, पार्वती मातेकडे बघितलं, रावणाच्या मनात पार्वती माता बसली. भगवान भोलेनाथांनी वास्तुपूजन झाल्यानंतर रावणाला सांगितलं काय पाहिजे? तो म्हणला इतका सुंदर तुम्ही हा बंगला बांधलाय, महाल बांधलाय, मला महालच द्या. भोलेनाथ होते, तथास्तु. रावणाला महाल दिला. आता महाल दिला तर आता जावं ना. म्हणला देवा एवढा सुंदर महाल तुम्ही मला दिला, पण एकटाच इथं काय करू राहून? मग म्हणले तुमची पत्नी पार्वती मला द्या. भोलेनाथ म्हणले तथास्तु. नाथ महाराज वर्णन करतात, पाहुनिया भक्त नाथा स्वय दे आपुली कांता, स्वय दे आपुलिया कांता, स्वय दे आपुलिया कांता, भक्तनाथा
स्वये दे आपुली कांता, स्वये दे आपुली कांता, स्वये दे आपुली कांता.
कांता. पाहुनिया भक्तनाथा स्वये दे आपुली कांता, देता न पाहसी मागे पुढे. पार्वती माता दिली, घेऊन जा म्हणले. रावणाने पार्वती मातेला खांद्यावर घेतलं आणि पळत सुटला. पार्वतीने भगवान कृष्णाची प्रार्थना केली आणि भगवान कृष्ण परमात्मा धावत आला. रावणाला विचारलं, रावणा कुठं चालला? म्हणले लंकेला. कोणाला घेऊन चालला? म्हणले पार्वतीला. कृष्णाने सांगितलं ही पार्वती. म्हणले हो पार्वती. अरे वेडा आहेस का रावणा, ही काय पार्वती आहे का? म्हणले मग? अरे भगवान भोलेनाथ हा दिसतो तसा भोला नाही, खरी पार्वती तिथंच आहे. त्याने पार्वतीचं मायावी रूप तुला दिले, कुठे घेऊन पळतोस? म्हणले कशावरून ही पार्वती नाही? म्हणले खऱ्या पार्वतीच्या अंगाचा सुगंध येतो. आणि मग रावणाला कळालं ही पार्वती नाही, आता कृष्णच. उंगली टेढ़ी करने से घी निकलता है, आणि कृष्ण हा वाकडाच आहे ना महाराज. त्याने सांगितलं पार्वती नाही, ही पार्वतीचं मायावी रूप आहे, ती खरीच पार्वती होती ना. आणि मग रावणाने पार्वतीला सोडलं आणि कृष्णापासून निघून गेला. आणि मग पार्वती मातेला भोलेना कृष्णाने सांगितलं माते चला. पार्वती माता म्हणली कृष्ण बरं झालं तुम्ही आलात, काय करावं? म्हणले आमच्या मालकाला महाल मागितलं तरी देतो म्हणले, आणि मला मागितलं तरी देतो म्हणले. आई म्हणले जरा सावध राहत जा.
महान तपश्चर्या केली रावणाने, ते आत्मलिंग घेऊन चालला आणि ते घेऊन जात असताना नेमकं परळी क्षेत्र लागलं. क्षेत्र नंतर झालं, परळी नावाचं गाव लागलं, ती भूमी लागली. त्या भूमीत आल्यानंतर नेमकं रावणाला लघुशंका आली. देवाचीच माया होती ती, मायावी अवस्था त्याने तयार केली आणि रावणाला लघुशंका आली. काय करावं म्हणून एक गुराखी तिथं आला. तो गुराखी नव्हता, तो गणपती बाप्पा होता. त्याला सांगितले, बाळा इकडे, मी आता आलो म्हटले, जरा लघुशंकेला जाऊन आलो, हे जे आत्मलिंग आहे शिवलिंग, हे तुझ्याजवळ ठेव, खाली ठेवू नको. कारण खाली ठेवायचं नाही, जर तू खाली ठेवलं तर मी तुझ्याजवळ राहणार नाही, असं भोलेनाथाने रावणाला सांगितलं होतं. रावणाने ते त्या गुराख्याजवळ दिलं, अर्थात गणपती बाप्पाकडे, आणि रावण गेला. आता ती मायाच अशी तयार केली होती का रावणाचा बराच वेळ झाला तरी तो येईनाच. एवढा वेळ झाला रावण येत नाही. गुराखी म्हणला माझे गाई वासरं निघून जातील. त्याने ते खाली ठेवलं आणि जिथं ठेवलं तो वैद्यनाथ भगवान आहे. परळी वैद्यनाथ भगवान की. रावणाकरता आत्मलिंग स्वरूपामध्ये भगवान तिथं आला आणि हे एक ज्योतिर्लिंग आहे. पुढे आहे नागेश्वर नावाचं ज्योतिर्लिंग, जे आपल्या औंढा नागनाथला आहे, औंढ्याला. बघा आता हे महाराष्ट्राचं किती सौभाग्य आहे की एवढे वाट्याला आलेत आपले ज्योतिर्लिंग. भक्त रक्षणाकरता नागेश्वर आहे. पुढे रामेश्वर नावाचं तीर्थक्षेत्र आहे. दक्षिणेमध्ये रामचंद्र प्रभू जेव्हा रावणाच्या लंकेत निघालेले आहेत, समुद्र उल्लंघन करून त्या ठिकाणी आले, तेव्हा किनाऱ्यावर सगळी वानरसेना बसलेली आहे आणि सगळ्यांसोबत रामचंद्र प्रभू बसलेले असताना आपल्या हातातल्या धनुष्याने, बाणाने रामचंद्र प्रभूंनी एक शिवलिंग तयार केलं. त्या शिवलिंगाची पूजा केली सगळ्या वानर सेनेने आणि तेच ज्योतिर्लिंग म्हणून स्थापित झालं, ती आहे रामेश्वर. रामचंद्र प्रभूंनी रावणासोबत युद्ध केलं, रावणाला हरवलं, सीतामातेला घेऊन आला. तेव्हा परत येताना सुद्धा त्या रामेश्वर नावाच्या तीर्थक्षेत्रात ज्योतिर्लिंगात येऊन रामप्रभूंनी तिथे पुन्हा पूजन केलंय. हे रामेश्वर नावाचं ज्योतिर्लिंग आहे. आणि शेवटचं बारावं ज्योतिर्लिंग आहे ते घृष्णेश्वर, जे आपले विरुळ आहे, हेही आपल्याला अतिशय जवळच आलं. अशा पद्धतीने बारा ज्योतिर्लिंगाची रचना शतरुद्र संहितेने आपल्याला सांगितली. पुढे शिवरात्री व्रताचा महिमा सांगितला. या भगवान शिवशंकराची उपासना आपण कशी करावी, कोणी कोणी सश्रद्ध अंतःकरणाने केली आणि भगवान भोलेनाथ त्यांच्यावर कसे प्रसन्न झाले, त्या भिल्लाची कथा सांगितली जाते.
शिकार करण्याकरता तो भिल्ल गेला. ज्या झाडावर चढला ते झाड होतं बेलाचं. समोर शिकार करायची होती, पाणी पिण्याकरता एक हरिण आलं, पण झाडाच्या फांद्या त्याला मध्ये येत होत्या, त्याला बाण मारता येत नव्हता, म्हणून एक एक पान तो तोडायचा आणि खाली टाकायचा. ज्या ठिकाणी टाकायचा तिथं भगवान महादेवाची पिंड होती, त्या पिंडीवर ते बिला बेलाची पानं पडायची. शिकार धरून बसलेला हा भिल्ल दिवसभर उपवाशी होता, दिवसभर उपवाशी होता. एक एक पान तो तोडायचा, खाली टाकायचा. त्याला दिवसभर उपवासही घडला आणि ज्या दिवशी घडला ती दिव-, तो दिवस होता शिवरात्रीचा. आणि मग त्या हरणाला पकडण्याकरता शिकार लावून बसला होता. त्या हरणाने त्या भिल्लाला सांगितलं, बाबा मला मारू नकोस, मी घरी जाते, माझी छोटी छोटी पाडसं आहेत, मला त्यांना एकदा दूध पाजू दे, मग मी येते, मग तू मला मार. त्याने सांगितलं, कशावरून विश्वास ठेवायचा? हरणाला बोलता यायला लागलं आणि भिल्लाला त्यांची पशुपक्ष्यांची भाषा कळायला लागली. त्याने सांगितलं हरणाने, मला भगवान शंकराची शपथ आहे. ती हरणी घरी गेली, पाडसाला दूध पाजलं, येताना सगळ्या परिवाराला घेऊनच आली. हरिण आलं, त्या हरणाच्या दोन पत्न्या दोन्ही हरिणी आल्या, पाडस आले आणि सगळ्यांनी येऊन त्या भिल्लाला सांगितलं, बाबा आमच्या आईला मारू नकोस, पाडस म्हणले आम्हाला मार. दुसरी पत्नी म्हणली हरणाची, तिला मारू नको, ती गरोदर आहे, मला मार. दोन हरणांचा हरिणां हरिणींचा पती हरिण म्हणाला, त्यांना मारू नको, आम्हाला मार. आणि या सगळ्यांची ती अवस्था पाहिली. संसारात जिथं लोक स्वार्थी झालेली आहेत तिथं जनावरं सुद्धा काय बोलतात, मला मारू नको, यांना मारू नको, मला मार, यांना मारू नको, मला मार. स्वतःचा जीव समर्पित करायला सगळी हरणं तयार आहेत हे पाहिलं आणि त्या भिल्लाच्या अंतकरणाला पाझर फुटला आणि त्यांनी कोणालाच मारलं नाही. त्यांनी विचारलं, तुम्हाला एवढं ज्ञान दिलं कोणी, कसं काय कळतं तुम्हाला? त्यांनी सांगितलं, आम्हाला हे भगवान शंकरांनी त्यांच्या कृपेने प्राप्त करून दिलंय आणि म्हणून कोणालाही न मारता भिल्लाने त्या ठिकाणी सगळ्यांना सोडून दिलं. भगवान भोलेनाथ प्रसन्न झाले. ही सगळी देवाची लीला होती आणि भगवान शंकरांनी त्या भिल्लाचाही उद्धार केला, सगळ्या हरणांनाही त्या ठिकाणी मोक्ष दिला. अशी शिवरात्रीची कथा आपण शिवरात्रीच्या दिवशी नेहमी ऐकत असतो, वाचत असतो. संक्षिप्त रूपाने या ठिकाणी आपण ही पाहून पुढे निघतो आहोत. अशा पद्धतीने शतरुद्र संहिता, कोटी रुद्र संहितेचा विचार संपवून उमा संहितेला सुरुवात होते आणि यामध्ये उमा मातेचं प्राकट्य आणि तिच्यापासून काही कथा ज्या तयार झाल्या त्या शिवमहापुराणाने आपल्याला या ठिकाणी सांगितल्या गेल्यात. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला मार्गदर्शन करण्याकरता उपमन्यू त्या ठिकाणी समोर आलेत अशी कथा सांगितली जाते. लहानपणी वडील नाहीयेत, फक्त आई आहे असा हा उपमन्यू. त्याची आई त्याला रोज पिठाचं पाणी दूध म्हणून प्यायला देते.
दूध काय असतं हे त्याला माहिती नाही, पिठाचं पाणीच तो दूध म्हणून पितो आहे. एके दिवशी श्रीमंताच्या मुलात खेळायला गेला आणि त्याला तिथं खरं दूध प्यायला मिळालं. त्या उपमन्यूने विचारलं हे काय? त्यांनी सांगितलं हे दूध आहे. म्हटले मग मी जे आत्तापर्यंत पितो ते? म्हटले ते दूध नाही, ते पिठाचं पाणी आहे. तुझी आई तुला फसवते, तुला ती खोटं दूध देते. उपमन्यूला वाईट वाटलं, मला आजपर्यंत खरं दूध प्यायला मिळालं नाही. घरी आला, त्याने आईला सांगितलं आई मला दूध पाहिजे, आई मला दूध पाहिजे. आईने रोजच्या प्रमाणे पिठाचं काढलं, कालून द्यायला लागली. त्याने सांगितलं आई तुम्हाला रोज फसवते पण आज मी फसणार नाही, आई मला खरं दूध पाहिजे. आईने सांगितलं बाळा तुला वडील नाहीयेत, आई म्हणून मी तुझा सांभाळ करते, आपण गरीब परिस्थितीत आहोत, मी तुला दूध देऊ शकत नाही, तुझी इच्छा असेल तर त्या भगवान शिवशंकरांना दूध माग. आणि तेव्हा त्या उपमन्यूने भगवान भोलेनाथाची प्रार्थना केली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्याच्या तपश्चर्येवर भगवान भोलेनाथ प्रसन्न झाले. भगवान शंकरांनी विचारलं बाळा काय पाहिजे? सांगितलं वाटीवर दूध पाहिजे मला. माऊली याचं वर्णन करतात, मागा दूध दे म्हणत लियासाठी, आघवियाची करुणी वाटी, उपमन्यू पुढे धुर्जटी ठेविली जैसे. संपूर्ण दुधाचा सागर म्हणून त्या उपमन्यूला वाटीवर दूध देऊन टाकलं. क्षीराचा सागर उपमन्या असा हा त्रैलोक्यात दाता भगवान शंकर महाराज. त्रिभुवनी उदार भोळा राजा श्री शंकर, जे चित्ती जया वासना पुरवणे त्याची क्षणा. आणि अशा उपमन्यूने भगवान कृष्ण परमात्म्याला काही पुराणातलं महात्म्य सांगितलंय, दानाचा महिमा सांगितलंय, पाताळ लोक किती आहेत हे सांगितलंय, कोणतं पाप केल्यानंतर कोणतं नरक मिळतं, त्या नरकाचे प्रकार किती आहे वगैरे अशा अठ्ठावीस नरकांची रचना शिव महापुराणातली सांगितली आहे, त्याचंही वर्णन करून सांगितलंय. सात द्वीपाचं वर्णन आलंय, त्याच्यात वेगवेगळ्या द्वीपात काय काय घडलंय हेही सांगितलंय, नद्या सांगितल्यात, पर्वत सांगितलेत, अनमोल किमतीचं मानवी शरीर याचा सदुपयोग कसं करावं ते सांगितलंय. अपवित्र असणाऱ्या शरीराला पवित्र करायचं असेल तर याला कीर्तनात कथेत घेऊन जा, हे पवित्र होतं हेही सांगितलंय.
आणि पुढे कैलास संहिता प्रारंभ होते. या कैलास संहिते संहितेमध्ये जे चार आश्रम आहेत त्यामध्ये संन्यास आणि वा वानप्रस्थ आश्रमातला विचार कसा आहे, कोणती साधना करावी, कोणत्या पद्धतीने उपासना करावी वगैरे हे कैलास संहितेत सांगितले. आणि सातवी वायवीय संहिता आहे. या वायवीय संहितेमध्ये काळाची गती सांगितली. हे जे सेकंद, मिनिट, तास हे जे काटे आहेत आपल्याकडे घड्याळातले, ही काळाची गणती कशा पद्धतीने प्रारंभ झाली सृष्टीचक्रामध्ये याचा विचार आलाय. आणि पुढे शिवमहिमा सांगत सांगत निमिषारण्य नैमिषारण्याची निर्मिती कशी झाली आणि या नैमिषारण्यामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमुनींनी कशा पद्धतीने श्रवण केलंय वगैरे हा सगळा विचार आलाय. वायवीय संहितेच्या उत्तरखंडामध्ये शिवमहास्तोत्र सांगितलं गेलंय. आणि अशा पद्धतीने भगवान भोलेनाथाची परम पावन कथा शौनक मुनी त्या ठिकाणी श्रवण करतायत. सूतजी महाराज त्यांना हे महात्म्य सांगत आहे. आणि अशा या शिवपुराणाच्या कथेला अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमुनींनी श्रवण केलं. या शिवमहापुराणाचं श्रवण, मनन, निदिध्यासन कसं करावं हे सांगितलंय. कलियुगासारख्या युगात मनुष्य प्राण्याने आपल्या उद्धाराकरिता कशा पद्धतीने चिंतन करावं हे सांगितलंय. आणि म्हणून एक एक विचार आपण करत आलोय. दक्ष आणि सतीची कथा पुन्हा त्या ठिकाणी पुढच्याही संहितेमध्ये आली आहे. हे सगळं आपण श्रवण करून आलोय, आपण ऐकून आलेलो आहोत. अशी ही अलौकिक आणि दिव्य कथा अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमुनी ऐकतात आणि या कथेचं फळ मोक्ष आहे, कैवल्य आहे. आपण कोणतंही पुराण वाचा, अठरा पुराण आहेत, कोणतंही श्रवण करा, त्याचं फळ आम्हाला निश्चित प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. चांगल्या अंतकरणाने, सश्रद्ध हृदयाने जर आपण पुराणाचं चिंतन श्रवण केलं तर आपल्याला निश्चित उद्धार झाल्याशिवाय आपला राहत नाही. आणि म्हणून त्याचं कथन, त्याचं चिंतन, त्याचं मनन आपण नेहमी करत राहावं. आता आज कथा समारोप झाल्यानंतर पैठणला जर तुम्ही गेलात तर गीता प्रेसचं शिवमहापुराण मिळतं, छोटंसं संक्षिप्त स्वरूपातलं. आपण सहज घ्या आणि त्याला वाचत बसा. ह्या सगळ्या कथा तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आणि याचं मनन करा, याच्यातून आपला निश्चित उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. गृहस्थी लोकांसाठी कशी व्यवस्था आहे, संन्यासासाठी कशी, वानप्रस्थासाठी कशी, पातिव्रत्य धर्म जे मी सांगत आलो आपल्याला, त्या धर्मात कशा पद्धतीने एका माऊलीने आचरण करावं, पुरुषाने कशा पद्धतीने वर्तन करावं, हे सगळं आपण ऐकत ऐकत आलेलो आहोत. आणि अशी दिव्य लीला, दिव्य कथा भगवान शिवशंकराची सर्व ऋषीमुनींनी श्रवण केले आणि या नैमिषारण्यामध्ये सगळ्यांनी सूतजींना नमस्कार केला. सूतजी महाराज की जय. हे सूतजी म्हणजे साक्षात व्यासांचे शिष्य आहे. त्यांचं नाव रोमहर्षण आहे आणि या रोमहर्षण नावाच्या सूतजींनी ही कथा सांगितली आहे. आणि ही कथा श्रवण करून अत्यंत मन प्रफुल्लित आनंदित झालं. अनेक दैत्यांचा नाश भगवंत करतो, अनेक भक्तांचं रक्षण भगवंत करतो. भोळा भाव आणि अंतकरणात श्रद्धा घेऊन त्या भगवंताची सेवा आपण करावी अशी लीला आपण श्रवण केली आहे. आपण एकदा सगळ्यांनी त्या भगवंताचं स्मरण करायचं आहे. पसायदान मुद्रेत एकदा सगळ्यांनी बसूयात. डोळे बंद करून भगवान शिवशंकराचं ध्यान आपल्याला करायचं आहे. ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. कैलास पर्वतावर भगवान शिवशंकर बसले आहेत. भगवान शंकर समाधिस्थ आहेत. भगवान शंकरांनी वल्कल धारण केली आहेत. भस्मउटी रुंडमाळा, हाती त्रिशूळ, नेत्री ज्वाळा, गजचर्म व्याघ्रांबर, कंठी शोभे वासुकी हार. हातात त्रिशूळ आहे, गंधलेपन केलेलं आहे. भगवंताच्या डोक्यावर गंगा वाहते, गळ्यात सर्प आहे आणि भोलेनाथ भगवंताचं स्मरण करतायत. भोलेनाथ श्रीरामाचं भजन करतात, राम भगवान शंकराचं भजन करतात. अशा अवस्थेत परमात्मा चिंतन करणाऱ्या भोलेनाथांनी डोळे बंद करून ध्यान केलंय. ओम नमः शिवाय म्हणा सर्वजण.
नमः शिवाय.
ओम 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 नमः शिवाय.
ओम.
नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
डोळे उघडा.